श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा समाधानाचा जाऊ दे हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. चैत्र हा हिंदूच्या कालगणनेनुसार वर्षातील पहिला महिना आणि या महिन्यापासून वसंत ऋतूलाही सुरुवात होते. त्यामुळे सारी सृष्टी आनंदित होते. वसंत ऋतू आपले सारे वैभव अगदी मुक्त हस्ताने सृष्टीवर उधळीत असतो. अशा प्रसन्न आल्हाददायक वातावरणात आपल्या नववर्षाची सुरुवात होते. घरांवर गुढ्या उभारून तोरणे लावून आपण उत्साहात नवीन वर्षाचे स्वागत करतो. वर्षाच्या या पहिल्या सणाला गुढीपाडवा किंवा वर्षप्रतिपदा असे म्हणतात. यंदा गुढीपाडवा हा 9 एप्रिल 2024 रोजी साजरा करण्यात येणार आहे. हिंदू धर्मातील नवीन वर्षाला गुढीपाडव्याच्या मुहूर्ताला सुरुवात होते. तेव्हा नवीन वर्षात तुम्हाला सुखासमाधानाने जगता यावे यासाठी काही गोष्टींची आवर्जून खबरदारी घ्यावी लागते. गुढीपाडव्यापासून सुरू होणाऱ्या नवीन वर्षात घरातील काही गोष्टी अजिबात कोणालाही द्यायच्या नसतात. या वस्तूसोबत आपलं भाग्य जोडलेलं असतं, तेव्हा या गोष्टी इतरांना देऊन तुम्ही तुमचं भाग्य त्यांना देत असता. असे केल्याने तुमच्या घरामध्ये ताणतणाव वाढतो आणि घरात क्लेश निर्माण होतो. तेव्हा कोणत्या आहेत त्या गोष्टी ज्या गुढीपाडव्याच्या दिवशी चुकूनही कोणाला देऊ नयेत, याविषयीची संपूर्ण माहिती मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चॅनलवर पहिल्यांदा असाल तर नक्कीच सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनलाही क्लिक करा. त्यामुळे जेव्हाही मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, हिंदी कॅलेंडरनुसार चैत्र महिन्याच्या प्रतिपदा तिथीची सुरुवात ही 8 एप्रिल रोजी रात्री 11:50 होणार आहे आणि या तिथीची समाप्ती 9 एप्रिल रोजी रात्री 8:30 होणार आहे. त्यामुळे उदय तिथीनुसार गुढीपाडव्याचा उत्सव 9 एप्रिल रोजी मंगळवारी साजरा केला जाणार आहे. गुढी या शब्दाचा अर्थ झेंडा किंवा बॅनरशी संबंधित आहे, तर पाडव्याचा अर्थ महिन्यांशी येतो. हे रब्बी पिकांच्या कापणीचं प्रतीक आहे. याच दिवशी भगवान ब्रह्माने ब्रह्मांडाच्या निर्माणाची सुरुवात केली होती. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या विजयाचं प्रतीक म्हणूनही महाराष्ट्रात गुढीपाडवा साजरा केला जातो. मान्यतेनुसार गुढीपाडव्याच्या दिवशी ब्रह्माने सृष्टीची निर्मिती करण्यास सुरुवात केल्याचंही सांगितलं जातं. याच दिवसापासून ब्रह्माच्या प्रयत्नाने न्याय आणि सत्याचं युग पुन्हा सुरू झाल्याचं सांगितलं जातं. त्याचमुळे या दिवशी ब्रह्मदेवांची पूजा केली जाते. गुढी म्हणजे ब्रह्माचा झेंडा घरात फडकवला जातो. प्रभुरामाने रावणावर मिळवलेल्या विजयाचा ध्वज म्हणूनही या गुढीकडे पाहिले जाते. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे शिवाजी महाराजांच्या शौर्याचं प्रतीक म्हणून महाराष्ट्रात गुढी उभारली जाते. याशिवाय गुढीपाडव्याचा हा मुहूर्त 3.5 मुहूर्तापैकी एक शुभ मुहूर्त आहे. या दिवशी नवीन कामाची सुरुवात, जसं की नवीन व्यवसायाची सुरुवात करायची असेल, नवीन घर बांधायचं असेल, नवीन घर खरेदी करायचं असेल, महागड्या वस्तू, नवीन गाडी खरेदी करायचं असेल तर गुढीपाडव्याच्या शुभ मुहूर्तावरती कराव्यात. आणि यासोबतच सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या दिवशी सोनं चांदी खरेदी करण्याला सुद्धा अनन्यसाधारण असं महत्त्व आहे.
पण गुढीपाडव्याच्या दिवशी काही चुका आपल्याला करायच्या नाहीत, कारण ह्या चुका जर आपण केल्या तर आपल्याला त्याचे परिणाम भोगावे लागतात. वर्षभर आपल्या कुटुंबावरती वारंवार संकटं येतात, घरामध्ये ताणतणाव वाढतो, क्लेश वाढतात आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आर्थिक समस्यांचा सामना देखील आपल्याला करावा लागू शकतो. तर कोणत्या आहेत त्या वस्तू हे एक एक करून आपण जाणून घेऊयात. तर बघा, सगळ्यात पहिली गोष्ट जी आपल्याला गुढीपाडव्याच्या दिवशी करायची आहे, तर गुढीपाडव्याच्या दिवशी आपल्याला आपण गुढी उभारत असतो, त्यामुळे या नवीन वर्षाच्या दिवशी आपल्याला घरी मिठाई आणायची आहे आणि त्याचा प्रसाद आपल्याला देवापुढे ठेवायचा आहे. नंतर हा प्रसाद जो आहे तो घरातील सगळ्या सदस्यांना वाटायचा आहे. असे केल्याने वर्षभर तुमच्या कुटुंबामध्ये सुख समृद्धी राहील. त्यानंतरची दुसरी गोष्ट जी तुम्हाला गुढीपाडव्याच्या दिवशी चुकूनही करायची नाही ते म्हणजे आपल्याला काळ्या रंगाचे कपडे घालायचे नाहीत. बघा, काळा रंग हा कोणत्याही शुभकार्यामध्ये घातला जात नाही, वापरला जात नाही. तर काळ्या रंगाच्या ऐवजी तुम्हाला लाल किंवा पिवळ्या रंगाचेच कपडे घालायचे आहेत. लाल किंवा पिवळ्या रंगाचं वस्त्र जे आहे ते अतिशय शुभ मानलं जातं, त्यामुळे नवीन वर्षाची सुरुवात करण्यासाठी याच रंगाचे कपडे तुम्हाला परिधान करायचे आहेत. त्याचबरोबर या दिवशी घरामध्ये लख्ख प्रकाश असावा. आपल्या घरातले पडदे लावलेले असतील तर घरामध्ये अंधार असतो, त्यामुळे घराच्या खिडक्या, पडदे आपल्याला उघडे ठेवायचे आहेत. जिथे अंधार पडतो तिथे आपल्याला लाईट लावून ठेवायचा आहे, कारण आपल्या घरामध्ये जी नवीन वर्षाची सकारात्मकता आहे ती यावी यासाठी आपल्या घरामध्ये लख्ख प्रकाश असावा. तसंच आपल्या पर्समध्ये, मिस्टरांच्या पॉकेटमध्ये आपल्याला नव्या काही करकरीत नोटा नक्कीच ठेवायच्या आहेत. बघा, पर्स कधीही रिकामी ठेवू नये, एकतरी नोट पर्समध्ये असावी. आणि गुढीपाडव्याच्या दिवशी तर तुम्हाला तुमच्या पर्समध्ये म्हणा किंवा मिस्टरांच्या पॉकेटमध्ये नवीन कोऱ्या करकरीत नोटा ठेवायच्या आहेत. असं केल्यामुळे लक्ष्मी जी आहे ती आपल्या घराकडे आकर्षित होत असते. बघा, पैसाच पैशाला खेचत असतो, त्यामुळे आपल्या घरामध्ये पैशाची कधीही कमतरता भासू नये. त्यामुळे आपण जिथे पैसा ठेवतो किंवा लक्ष्मी ठेवतो ते पॉकेट असेल किंवा पर्स असेल ते कधीही रिकामं ठेवू नये. यासोबतच आपल्या घरातील तिजोरी जी आहे किंवा आपल्या घरातील कपाटांची दारं जी आहेत ती बऱ्याचदा आपल्याकडून उघडीच ठेवली जातात. असं केल्यामुळे आपल्या कपाटामध्ये असलेली लक्ष्मी जी आहे ती निघून जात असते. त्यामुळे या दिवशी आपल्याला चुकूनही आपल्या घरातील कपाटांची दारं जी आहेत ती उघडी ठेवायची नाही, तिजोरीला व्यवस्थित आपल्याला लावून घ्यायचं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे गुढीपाडव्याच्या दिवशी आपल्याला काही गोष्टी चुकूनही कोणालाही द्यायच्या नाहीत. त्या 9 एप्रिल रोजीच नाही तर 8 एप्रिल रोजीसुद्धा हा नियम तुम्हाला पाळायचा आहे, कारण 8 एप्रिल 2024 रोजीच रात्री उशिरा प्रतिपदा ही तिथी सुरू होणार आहे. तर आता कोणत्या आहेत त्या वस्तू ज्या तुम्हाला चुकूनही गुढीपाडव्याच्या दिवशी कोणालाही द्यायच्या नाहीत? तर त्यातील सगळ्यात पहिली वस्तू जी तुम्हाला द्यायची नाही तर ती म्हणजे नवीन वर्षाच्या पहिल्या दिवशी कोणालाही दही देऊ नये.
ती व्यक्ती तुमच्या कितीही जवळची असली तरी त्याला दही देऊ नका. आता ती व्यक्ती तुमची मैत्रीण असू शकते किंवा तुमचे एखादे नातेवाईक, मग त्यामध्ये तुमची नणंद असेल किंवा तुमचा सख्खा भाऊ जरी शेजारी राहत असेल आणि त्यांनी दही मागितलं तर दही तुम्हाला गुढीपाडव्याच्या दिवशी चुकूनही द्यायचं नाही, कारण दही दिल्यामुळे तुमच्या घरामध्ये असलेली सुख समृद्धी नष्ट होऊ शकते. दह्याला देवी लक्ष्मीचं स्वरूप मानलं जातं. बघा, पूर्वीपासूनच दही जे आहे ते सायंकाळच्या वेळी म्हणजे लक्ष्मीच्या आगमनाच्या वेळी कोणाला देऊ नये असं म्हणतात. त्यामुळे गुढीपाडव्याच्या दिवशीसुद्धा दही तुम्हाला द्यायचं नाही. त्यानंतरची दुसरी वस्तू जी तुम्हाला गुढीपाडव्याच्या दिवशी चुकूनही कोणाला द्यायची नाही ती वस्तू म्हणजे मीठ. बघा, मीठ ही अशी वस्तू आहे जी उसनी कधीही कोणाला देऊ नये. आपल्या घरातील मीठ हे लक्ष्मी स्वरूप आहे. ज्यावेळेस आपण मीठ कोणालाही देतो त्यावेळेस आपल्या घरातली लक्ष्मी निघून जाते. आपल्याला अनेक आर्थिक समस्यांचा सामना करावा लागू शकतो. बघा, बऱ्याचदा असं होतं की शेजारची एखादी व्यक्ती आपल्याकडे मीठ मागायला आली तर आपण ते सहज देऊन टाकतो, पण मीठ गुढीपाडव्याच्याच दिवशी काय तर इतर दिवशीही कोणाला देऊ नये असं म्हणतात. त्यानंतरची वस्तू जी आपल्याला चुकूनही गुढीपाडव्याच्या दिवशी कोणालाही द्यायची नाही ती वस्तू म्हणजे धणे. धणे जे आहेत ते आपल्या घरातील धनास्वरूप असतात. ज्यावेळेस आपण धणे कोणाला तरी देतो त्यावेळेस आपल्या घरातलं धन निघून जाऊ शकतं. त्यामुळे आपल्या घरातील अख्खे धणे जे असतात ते चुकूनही कोणालाही द्यायचे नाही. बघा, धनत्रयोदशीच्या दिवशीसुद्धा सोनं चांदी नाही खरेदी केलं तरी मुठभर का होईना धने खरेदी करावेत असं म्हणतात. त्यामुळे धणे तुम्हाला चुकूनही गुढीपाडव्याच्या दिवशी कोणालाही द्यायचे नाहीत. त्यानंतरची वस्तू म्हणजे हळद. हळद जी आहे ती नकारात्मकतेला आपल्या घरामध्ये प्रवेश करू देत नाही. यासोबत हळद जी आहे ती आपल्या घरामध्ये लक्ष्मीला खेचून आणते. त्यामुळे आपल्या घरातील हळद कोणालाही चुकूनही देऊ नये. त्यानंतर आपल्या घरामध्ये खूप प्रयत्न करूनही पैसा टिकत नसेल, तुम्ही कष्ट करताय, मेहनत करताय तरी देखील तुमच्या कष्टाला मेहनतीला म्हणावं तसा यश मिळत नसेल आणि त्यासाठी आपल्याला आपल्या घरातील तांदूळ जे आहेत ते गुढीपाडव्याच्या दिवशी कोणालाही द्यायचे नाहीत. बघा, वेगवेगळे उपाय किंवा तोटके करताना तांदूळ वापरले जातात. त्यामुळे आपल्या घरातील तांदूळ किंवा अक्षदा ज्या असतात त्या गुढीपाडव्याच्या दिवशी कोणालाही देऊ नये. त्यामुळे आपल्या घरातील समृद्धी निघून जाते, कारण तांदूळ जे आहेत ते लक्ष्मीला अतिशय प्रिय आहेत आणि तांदूळ हे समृद्धीचं प्रतीक मानले जातात. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट जी तुम्हाला गुढीपाडव्याच्या दिवशी चुकूनही कोणाला द्यायची नाही ते म्हणजे तुम्ही केलेल्या कमाईतील 1 रुपयाचा सिक्का गुढीपाडव्याच्या दिवशी कोणालाही द्यायचा नाही. तर तुम्ही म्हणाल गुढीपाडव्याच्या दिवशी काही खरेदी करायचं असेल तर आपण आपले पैसे खर्च करतोच, तर आपण आपल्या नोटा देऊ शकतो, पण 1 रुपयाचा सिक्का जो आहे तो लक्ष्मी स्वरूप मानला जातो. त्यामुळे हा 1 रुपयाचा सिक्का गुढीपाडव्याच्या दिवशी तुम्हाला चुकूनही कोणालाही द्यायचा नाही. तर हा होता आजचा व्हिडिओ. गुढीपाडव्याच्या दिवशी कोणाला कोणत्या वस्तू देऊ नयेत याविषयीची संपूर्ण माहिती मी तुमच्यासोबत शेअर केली. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल, थोडा जरी हेल्पफुल वाटला असेल तर इतरांसोबत हा व्हिडिओ शेअर करा, व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.